नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स पांडुरंग तुकाराम उत्पादपूर एक्क्याण्णव सहा के डीएम दागिने बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण प्रोपरायटर जयसिंग अप्पाराव सरदार मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर एक वेळ अवश्य भेट द्या कोण आहेत अधिकारी हे अधिकारी ग्रामसभे जबाबदारी त्यांच्यावरती तुमच्या स्क्रीनचा उद्देश काय इथला काय उद्देश काय दाखवणार तुम्ही शेतकऱ्याला प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये हा काय पुढे शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये अनुदान पण आमचा बाप कांद्यात मेला की कांद्याला भाव आहे का सिस्टिर, सिस्टिर तुम्ही निर्यात बंदी केले कांदा निर्यात बंदी केले तुम्ही मोदी सरकारने कांदा निर्यात बंदी केले शेतकऱ्यांचं जगण महाग केले पहिला मुद्दा दुसरा मुद्दा या मोदीच्या रथाला नाव काय दिले मोदी सरकारची हमी किंवा मोदीचा रथ असंही म्हणतात रथ हा मोदीचा आहे की भारत सरकारचा आहे हा माझा पहिला प्रश्न अब्राहम लिंकनं लोकशाहीची व्याख्या केले लोकांनी लोकांसाठी निर्माण केली व्यवस्था म्हणजे लोकशाही लोकशाही आहे की हुकुमशाही आहे उत्तर द्या तुम्ही आम्हाला उत्तर दे हा कार्यक्रम काही काय ना का तुम्ही <पर थांनारी> हे <Y��> तुम्हाला आमच्या गावामध्ये गांधींचा पोट समोर आहे म्हणून आम्ही पूजन होऊ दिलं मोदींचा उदोध करा त्याबद्दल नाही पण मोदींना आमच्या शेतकरी बापाच्या कांद्याला भाव द्यावा मोदींचा आम्ही पण उदोद करू आमच्या द्राक्षाला भाव नाही पण द्राक्षापासून बनणाऱ्या दारूला भाव आहे दारूला भाव आहे बिरच्या बाटलीला भाव आहे आम्ही घालतो त्या कापड्यांना भाव आहे पण कापसाला हे आमचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे हा मोदीचा रथ ज्या रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे आमच्या ज्याला पण उत्तर भेटणार आम्हाला पण भेटलं नाही म्हणजे आमच्या रस्त्याचं काम नाही आमच्या कांद्याला भाव नाही आमच्या सोयाबीनला भाव नाही आणि वरून हा रथ आमच्या गावात येतोय आणि मोदीच्या कामकाजाची माहिती आम्हाला सांगितली जाते हे मुळात हुकुमशाही आमच्यावरती राबवलेले आहे आम्ही सुशिक्षित आहोत बी एड झालं एड झालं इतकं मोठं शिक्षण होऊन आमच्या सुशिक्षित असून आम्ही बेरोजगार आहोत हा प्रश्न युवकांचा प्रश्न आहे मग या प्रश्नांची मोदीची रथांना आम्हाला उत्तरं दिली पाहिजे आमच्या प्रश्न आहेत आम्ही कुणाला भेट नाही कुणाच्या बापाला भेट नाही ओक्या उठायगे तलवार जिंके बाजू मे दम नाही कभी मर्दों कर देखो तलवार और लढत बेजुबाहेरवारे लोकशाही राहतो आमच्या प्रश्नाची उत्तरे आम्हाला दिली पाहिजे जर आपण बघितलं मागच्या दहा वर्षाखाली भारतामध्ये सत्तांतरण झालं त्या सत्तांतरामध्ये मोदी सरकार भाजपचं सरकार आलं त्याचं मोदी सरकार म्हणून गवगाव केला गेला जर मोदींनी पाहिलं सात ऑक्टोबर दोन हजार चौदाच त्यांचं भाषण सिंदखेडा जिल्हा धुळे येतं तर त्या धुळ्यामध्ये त्यांनी बोलताना त्यांनी असं सांगितलं होतं की बस इंतजार कीजिए मेरे किसान भाइयों मैने महाराष्ट्रचे आतकी एक प्याज खाई है आपकी पे ही मैंने गुजारा किया है आपकी इज्जत हमारी इज्जत जर बघितलं मागच्या वर्षी आमच्याच गावातील शेतकऱ्यांना पाचशे किलो कांदा इकून दोन रुपये पट्टी आली त्याचं अनुदान साडेतीन रुपये किलोनं सरकारनं घोषित केलं त्याचं अनुदान आजपर्यंत दिलं नाही या महाराष्ट्र सरकारनं पण दिलं नाही असं असताना यावर्षी कांद्याला कुठं चार पैसे जास्त व्हायचे मिळालेले की कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्याच्या अन्नात विष खालवायचं काम या मोदी सरकारने केलेलं आहे जर मोदी सरकारनं त्यांचा जाहीरनामा पाहिला तर वर्षाला दोन कोटी प्रमाण आम्ही वीस कोटी रोजगार देतो म्हणले होते दहा वर्षात आज सरांनी सांगितलं बेरोजगारीचा कळस गाठलेला आहे गोरगरिबाकडे शिल्लक पैसे नाही शेतकरी देशदोडीला लागलेला आहे आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत आहे केंद्र सरकारला एका क्षणात कायदा करून मराठा आरक्षण देता येत आहे अशा परिस्थितीमध्ये मोदी त्याच्यावर कोणतंही भाष्य करायला तयार नाही मराठा करून रस्त्यावर उतरलाय महाराष्ट्रात कधी वनवा पेटेल याची कोणतीही गॅरंटी नाही अशा परिस्थितीत मराठा समाजाला त्यांचा न्याय हक्क द्यायचं बाजू बाजूला सोडून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी जो मोदी सरकारचं म्हणजे स्वतःचाच गर्भावा हे खरं तर भारत सरकार आहे आपल्या भारतीय राज्यघटना ही बाबासाहेब आंबेडकरांनी मोठं सर्वसामान्य गोरगरिबांना शस्त्र दिलेलं आहे बाबासाहेबांच्या राज्यघटनेला काळेम्या फसायचं काम हे मोदी सरकारचं करत आहे मोदी सरकार तर सरकार व्याख्यामध्ये येत नाही खरं तर हे भारत सरकार म्हणलं असतं तर आम्ही हा कार्यक्रम होऊ दिला असता तरी परंतु आज गांधीजींचा फोटो आहे म्हणून आम्ही हा केवळ पूजन तरी होऊ दिलं आम्ही शाहू फुले आंबेडकर ज मानणारी जनता आहे आणि तुमच्या या चुकीच्या धोरणाला आम्ही इथून पुढं कायमस्वरूपी आमचा प्राण जरी गेला तरी आम्ही असाच काढून विरोध करू पण तुमचे जे जुलमी निर्णय आहे ते तुम्ही सरकारच्या माथी असं शेतकऱ्यांच्या माथी लादले इथून पुढं लादू नयेत अशी तुम्हाला या माध्यमातून विनंती करतो आणि हात जोडून विनंती आहे तुमचं झालं एवढं पुरे झालंय आमच्या अन्नात अजून माती वालवू नका आमच्या सोयाबीनला चांगला भाव नाही कांद्याला भाव नाही फळबागेला तुम्ही लॉकडाऊन मध्ये शेतकऱ्यांची माती झालेली आहे नोटबंदी केल्या वेळेस त्यावेळेस शेतकरी पेमेंट बुडलेले आहेत ते सर्वसामान्याच्या कोणत्याच हिताचे नाहीत आणि त्यातून तुम्ही स्वतःची प्रसिद्धी करून घेण्याचं कारण नाही अशा तुमच्या चुकीच्या जुलमी निर्णयाला आम्ही ठामपणे विरोध करत राहू आणि इथून पुन्हा तुम्हाला विनंती आहे असे कार्यक्रम पुन्हा आमच्या गावात येऊ नका तुमचे उपकार आमच्यावर खूप झालेत झालं एवढं पुरं झालं आता येऊन हा कार्यक्रम होऊ दिला आमचा विरोधच आहे या रथाला आमचा प्रामुख्याने विरोध आहे आम्ही फक्त महात्मा गांधींचं फोटोचं पूजन हवं हो। म्हणून आम्ही फक्त फोटो पूजन होऊ दिले बाकी मोदी सरकारच्या संकल्पना जर तुम्हाला सांगायच्या असतील तर सरकारनं चांगलं काय केलं यापेक्षा सरकारनं आमच्या शेतकऱ्यांचं वाटूळ केलंय हे तुम्ही सांगा शेतकऱ्यांच्या कांद्याचं वाटोळ केलं शेतकऱ्यांच्या कांद्याला भावना आहे द्राक्षाला भावना आहे या ठिकाणी मग तुम्ही गावगाव जाऊन सांगताय का नेमकं तुम्ही प्लस पॉईंट काय सांगताय काय सांगायचा मुद्दा कुठला आहे आमच्या शेतकरी बापाला बोलायचं नेमकं काय काही बोलू नका नाही अधिकार तुम्हाला इथं कोणाला बोलायचा हे सरकार लोकशाहीच आहे हे सरकार कुठल्या एकटा व्यक्तीच नाही मतदान केलं लोकशाही आहे मोदी सरकार हे नाव मुळात चुकीचं आहे हे नाव भारत सरकार पाहिजे मग हे विरोध युवकाने केला पाहिजे प्रत्येक गावातल्या योद्धा विरोध केला पाहिजे आमचा विरोध आहे तुम्ही लवकरात लवकर तुमची गाडी चालू करा आणि या गावाचा आमचा निरोप घ्यायला ते थांबू नका कोणी